मला काय वाटतं हे अधिकार म्हणतात ते आपल्या हातात असे घेतला ना निर्णय मी त्या दिवशी त्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं सोलरच्या बद्दल सांगितलेलं महावितरणला ते कर्तोळ म्हणलेले तर आपल्या ऑफिसला फॉलोअप करा येऊन येऊन okay. ते धन्यवाद आपल्याला अतिक्रमण हे यांच्यापैकी कुणाकडे अतिक्रमण करायचं पण सांगून नाही झालंच पाहिजे अच्छा अच्छा आणि त्याला म्हणतो सात म्हणजे फुटपाथ वरती काही लागण आणि कुणी दमदाटी केली राहू द्या मला काय करायचं अजिबात ऐकायचं नाही फुटपाथ वरती गाड्या पण लावतात सगळ्या आम्ही लावली तरी आमची